मी असताना बीडचा आहे, बीड बीड जिल्ह्यातला पाटोदा तालुका आमचं गाव आहे. आणि मी इथं सांगलीमध्ये ऊस तोडणी कामगारा का ऊस तोडणीसाठी आलो होतो. आणि ऊस तोडीला आल्यानंतर तसे मी काकी जन्मातच आमच्या पाठीमागे साडेसाती ताईंनी कसं सांगितलं आता की माझे चार दिवसात दोन लाख रुपये गेले. किती? दोन लाख? चार तासात दोन लाख रुपये गेले. तशी आमच्या जन्म झाला की आमच्या पाठीमागे साडेसाती लागली. काय की घरची परिस्थिती नाजूक असती, काही कारण असतं, शिक्षण होत नसतं, कुठं काही होत नसतं. अशा परिस्थितीतून आम्ही बाहेर निघलो. मी अठरा, सर तुम्हाला लई सांगत नाही, अठरा वर्षे गुजरातला हमाली राईस मिलमध्ये आणि सहा वर्षे साखर कारखान्यात हमाली केली. सोलापूरला सुभाष देशमुख लोकमंगल कारखाना सुभाष देशमुखचा, आणि त्याच्यानंतर त्याला लातूरला मांजरा कारखान्यात एक वर्ष केली सुभाष देशमुख यांचा, विस- विलास देशमुखचा त्यांचा. त्याच्यानंतर पुन्हा लहान मुलं होते, लहान मुलाच्या तर पुन्हा मोठ्या झाली, मुली लग्नाला आल्या. आता काय करायचं, त्यांना सोडून आपल्याला कुठं बाहेर जाता येत नाही. मग आपला परिवार आपल्या संग असावा ह्या हिशोबाने आम्ही काय केलं, तुमच्यासारखे असं कोणतरी गुरु भेटले आम्हाला, आम्हाला म्हणले तू आता असं करण्यापेक्षा तू बैलगाडी कर उसावर आणि सगळे कुटुंब आपलं सगळं संगत. मग ह्या हिशोबाने आम्ही बैलगाडी केली. तर तुम्हाला सर लई सांगत नाही, तेरा वर्ष मी ऊस तोडली, ऊस तोडणी केली. असं करता करता दोन मुलीचे लग्न केले, गावाकडे घर बांधलं, हे केलं, सगळं केलं. पण परिस्थिती नाजूक असल्यामुळे ते घरात राहता येत नाही. घरात राहून काय ती पोट भरतंय का आपलं? पोटाला तर पाहिजे, त्यासाठी कुठेतरी मजुरी करणं बघायचं ना. मग ह्या हिशोबाने आम्ही बाहेर पडलो. मग तेरा वर्ष ऊसतोडी करीत असं करीत करीत आम्ही सांगलीमध्ये आलो. सांगलीमध्ये आल्यानंतर शेवटचं वर्ष होतं, सतरा अठरा वर्षे, सोळा सतराला दुष्काळ पडला होता. तुमच्या भागात आता पाणी असल्यामुळे तुम्हाला जाणवत नाही, पण आमच्या भागात गेले पावसाच्या जवळची शेती सगळे, तुम्हाला पाऊस पडला तर तुम्हाला पीक पीक नाही. मग ह्या हिशोबाने त्या वर्षी आमच्याकडे दुष्काळ असल्यामुळं मी काय म्हणलं, तर गावाकडे जाऊन तरी काय करायचं, त्यापेक्षा ऊसतोडीला आलं तर आपण इथं जोपर्यंत आपलं हे बागेत आहे चालतंय तोवर चालायचं, इथंच थांबू. मग असं करता करता आमच्या संग दोन मुलं आहेत माझी, तर दोन्ही मुलं माझ्या संगच असं ऊसतोडणी काम करत करत होते. त्यांचं शिक्षण बी कमी झालं की आमची परिस्थिती अशी म्हणलं त्यांचं शिक्षण कोण करणार. मग असं करता करता ती माझ्या संग असल्यामुळं मग आम्ही तिथं थांबलो, इथं सांगलीमध्ये थांबलो. सांगलीमध्ये थांबता थांबता मुलांना कुणाच तरी मुलांच्या ओळखीने वसाहतमध्ये नवं काम मिळालं, त्यांना काम मिळालं, म्हणलं अरे हे चान्स आपल्याला भेटला आता. मग तो चान्स भेटल्यामुळं मी म्हणलं काय जी होईल ते होईल, आपल्याला गावाकडे जायचं ना, आपण इथंच थांबायचं नाही. यांचे जर समजा मी गावाकडे गेलो असतो तर चार आठ दिवसांनी ती मुलं पाठी माझ्या पाठीमागे आली असते, मला करमत नाही, मला कुठं काय नव्हतं. मग त्या मुलांना जर सवय आपल्याला त्यांना जर व्यवसाय चांगल्या मार्गात जर लावायचं असेल तर आपण आई वडिलांनी त्यांच्यापाशी थांबायला पाहिजे.
म्हणजे हे माझ्या मनातला विचार होता, मला काय कोणी सांगितलं नव्हतं, काय नव्हतं. पण एक त्यांच्या जर आपण पुढे गेलो तर पाठीमागे कोणतरी कुठं कधी कामाला जातोय का नाही, कुठं काय कुणाच्या नादाने बिघडतोय का काय, ही आई वडिलाला काळजी असते, प्रत्येकाला काळजी असते. काही काळजी घेतात, काही घेत नाहीत, काही म्हणजे त्यांच्यावर लक्ष नाही दिलं की लेकरू बिघडलं मग समजायचं. मग हे हिशोब माझ्या डोक्यात आला. मग मी इथं थांबलो. इथं थांबल्यानंतर मला एक देवदेवाचा आवड होती, कारण की परिस्थिती नाजूक असल्या प्रत्येक माणसाला काहीतरी काहीतरी कुठतरी देवाचं कुठतरी स्मरण करावं लागते, त्याला त्या मार्गातून कुठतरी बाहेर निघेल ह्या हिशोबाने त्याच्या माणसा अंतकरणात त्या माणसाच्या जाणीव झालेली असते. मग ह्या हिशोब मला जर पहिल्यापासून अंतकरणातून म्हणजे देवादेवाचं नाव होतं. मग मी असंच आमचे परमेश्वर भोपी सर आपले त्या बाळूमामाच्या मंदिराचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः मंदिर त्यांचं स्थापन केलेले आहे आणि त्या मंदिरामध्ये मी असं दररोज दर्शन करण्यासाठी जायचो. असं करता करता मी त्या दर्शनात कमी जास्त आपण त्यांचे वडील होते त्या पुजारी, तर मग त्यांची आमची थोडी ओळख झाली. ती बी आमच्या त्या बा- बीड भागातलेच होते, मग उस्मानाबाद जिल्ह्यातले. मग असं करता आता माणूस जरा जवळ येतो ना, मग ह्या हिशोबाने आम्ही जवळ येतो, मग जरा बोलणं बी चाललं होतं. आम्हाला माहित नव्हतं या मंदिराचा अध्यक्ष कोण आहे काय. पण नंतर पुन्हा त्या बाळूमामाचा उत्सव होता आणि त्या उत्सवा दिवशी आम्ही त्या मंदिरामध्ये गेलो. तर मग मला एक जरा सकाळी बरी मी पाच साडेपाचला उठायचो, पाच साडेचार पाचला उठायचो. ती काकडा करता मला एक नाद असा सकाळ सकाळी देवाचा आपलं म्हणायचा. त्या हिशोबाने मी आपल्या घरात दररोज करत होतो. पण माझ्या मंदिरात गेल्यानंतर माझी एक इच्छा वेगळी झाली की अरे आपण घरात बसण्यापेक्षा आपण मंदिरात गेलो तर काय वेगळं होतं. मग ह्या हिशोबाने मी त्या मंदिरामध्ये गेलो. मंदिरामध्ये ते भजन चाललं होतं. मग ते भजन चाललं, मी त्या भजनातील लोकांना विचारलं की हे तर आपण मला एक इच्छा अशी की आपण दररोज सकाळच्या पारी एक काकडा करावा ही माझी एक इच्छा व्हावं. मग कुणाला भेटावं लागेल? ते म्हणले ह्या माणसाला भेटावं. मग त्या माणसाची आमची काय ओळखच नव्हती कशी. मग गेलो, मग म्हणलं असं ते कार्यक्रम संपल्यानंतर भेटलो त्यांना. म्हणलं असं एक मला काकडा करायची इच्छा आहे असं सरांक. मग त्यांनी मला ते माणूस दाखवला, मी गेलो त्यांना भेटलो भेटलो आणि मग आमचं ते झालं बोलणं भाषण. ती म्हणजे चालतंय असं करा तसं करा. मग असं करता करता आमची ओळख चांगली पडली. असं करता करता जवळजवळ सहा महिने गेले आमचे. सहा महिने गेल्यानंतर पुन्हा मग त्यांची ती आता ह्या बिझनेसमध्ये आले होते, त्यांच्या आधी आले असतील काही महिना आले असतील, चार दोन महिने आले असतील त्यांच्याकडे आला असेल. त्यांनी मग मला सांगितलं, तात्या म्हणले एक तुम्हाला एक तुमच्या घरात कोणी आजारी आहे का? म्हणलं मग आमच्या घरात काय कोणी आजार नाही. माझ्या गुडघ्यात तुम्ही कसं म्हणलात माझं पा गुडघा टकटक करतो पा चालतं की तसंच माझं बी होत होतं. माझ्या गुडघ्यामध्ये गॅप पडला, मी चालला ना काट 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 असा आवाज यायचा, कारण की खालचा हाडूक वरचा हाडूक टच व्हायचं. ते टच झाल्यामुळे ते आवाज यायचा आणि ते दुखायला लागलं. माणसाला दुसरा पाऊल पण टाकू वाटलं नाही. त्या पद्धतीने माझे पण जातं. पण मी माझं चोरून ठेवतो, मी त्यांना सांगितलं नाही माझं दुखत आहे. फक्त आमच्या बहिणीला आणि बाचीला मणक्याचा आजार होता.
ती वय बी काय लय नव्हतं, तीस पस्तीस वय होतं आणि ते आमच्या बाची होती. आणि मग ती म्हणले, सर म्हणले तुमच्यात कुणी आजारी आहे का? तर म्हणलं आहे, आमची बसच्या लहान बहिणीला आहे आजार, पण मग आपल्याकडे त्याच्याकडे औषध आहे म्हणले, असं काही नाही, प- त्याला औषध दवा नाही काही नाही, फक्त आपल्या घरातल्या घरात झोपून पाणी पिऊन आजार बरा होतात. आता हे आम्हाला काय खात्री खात्री नाही, काय नाही, काय नाही. पण ती म्हणले नाही नाही, हे जर रिझल्ट आहे तर चांगली, असं तसं. म्हणलं की जाऊ दे, काय असेल ते असेल बघू. मग त्यांनी सरनी असे दोन किट दिले मला त्या टायमाला. ते तर जी आता आठ हजार चारशे जी किंमत आहे ती त्या पहिल्या वेळेस ती साध्या क्वालिटीची होती, त्यावेळेस सात हजार चारशे किंमत होती. मग ती मी दोन दिले सरनी मला, मी ती घेऊन गेलो आणि त्या आमच्या भाचीला आणि बहिणीला दिले. आता बहीण बी बरेच जवळजवळ साठ सत्तर वर्षाची होती, भाची आमची तीस पस्तीस वर्षाची होती. पण ह्या तीस पस्तीस वर्षात तेंडुलकर साहेब तिला इतका आजार झाला की तिला उठता पण येत नव्हतं, बसता येत नव्हतं, लहान लेकराला त्यांना स्वयंपाक करून पण घालता येत नव्हतं. पण तिला आम्ही असं एक किट दिलं नेऊन, किट दिलं तिला आठव्या दिवशी, तुम्ही तुम्ही म्हणता तसं तुम्हाला तर काही सहा सात दिवस असेल, पण तिला आठव्या दिवशी चांगला रिझल्ट आला. रिझल्ट आल्यामुळे तिने मला, मी सहज आपलं तिला सहज फोन केला, म्हणलं अरे ताई तुला ते किट दिलं ती गादी. आता आम्हाला किट आणि बीट काय माहिती, आम्हाला नेटवर्क माहीत नाही, कुठं काय हे माहीत नाही, त्याचं नाव पण मला येत नव्हतं लई दिवस, जवळजवळ पाच सहा चार पाच महिने मला नाव पण नाव E-Biotorium पण म्हणता येत नव्हतं. पण ते आम्हाला आता बरोबर जसं जसं तुमच्या सानिध्यात यायला तसं तसं आम्हाला आता माहिती पडायला लागलं. आणि मग मी म्हणलं ती गार गादी दिली त्याने काय फरक पडला? ती म्हणले मामा लय भारी चांगला फरक पडला, माझं पूर्ण मणक्याचा आजार थांबला आणि मी आज शेतात चांगले भरपूर काम करते, वजन पण डोक्यावर जनावराला सगळं गवत बिवत सगळं घेऊन येते. मग आम्हाला म्हणलं भारी वाटलं. मग ब- बहिणीला विचार, बहीण म्हणजे चांगलं आहे रे ती म्हणजे असं असं आता म्हणजे आता कसं असतं, तुम्हाला जसं रिझल्ट आला तुम्ही जसं आप ऑटोमॅटिक तुमचं तोंड बोलतो तसं आता तुम्ही ज्या पद्धती बोलता तसं मला बी रिझल्ट आल्यामुळे मला बोलायची पाळी आली. त्याला सांगायची गरज लागत नाही, काय नाही काय नाही काय नाही, ऑटोमॅटिक तुमचं तोंड बोलत चालतंय. मग त्या पद्धतीत मग अरे म्हणलं ह्या दोन्हीला ते चांगला रिझल्ट आला, म्हणलं आपला गुडघा दुखतो आपण बी घ्या पाहिजे. मग मी पुन्हा माझ्यासाठी एक घेतलं, परत माझ्यासाठी तेच कि- किमतीच घेतलं, सात हजार चारशेच घेतलं मी घेतलं, मला चांगला रिझल्ट आला. मग सर म्हणले तात्या, मग ते ते मला त्यांनी आता मला तात्या म्हणूनच बोलायला लागले ना. मग मला म्हणले तात्या एक आता अशी पद्धत आहे, तुम्ही तीन किट घेतली म्हणले आणि ह्याच्या पाठीमागे तुम्हाला पैसे कमवण्याचे चान्स आहे. अरे म्हणलं आपल्याला कुठेतरी बाळूमामा पावला का की आपण देवाची सेवा करायला गेलो त्या त्या माणसाने आपल्याला सांगितलं ही अशी अशी गोष्ट आहे. म्हणजे ह्याच्या पाठीमागे पैसे, तुम्हाला जसं काम करता येईल तसं तुम्ही काम करत जा, लोकांना सांगत जा, तुम्हाला काय रिझल्ट आला लोकांना सांगा आणि त्यांना ती सांगा की अशा अशा गोष्टी. मग असं मी सांगत सांगत जवळजवळ बऱ्याच लोकांनी आज जवळजवळ चारशे ते पाचशे लोकांना सांगितलं असेल. आणि आता सरने सांगितलं एका वर्षानंतर इतके पैसे भेटले, किती वीस लाख रुपये. त्यात कमी समजा हे जर असलं पन्नास टक्के जर काम केलं तर दहा लाख रुपये मिळते, पण माझं त्यातून सगळ्यापेक्षा कमी असताना मी आज पाच लाखापर्यंत गेलेलो.
आणि तुमच्या सगळ्याच्या मार्गदर्शनामुळे मला इथं भोपी सर असो, भरत चव्हाण सर असो, टिलोकर साहेब असो, ह्यांच्या मार्गदर्शन, प्रत्येकाच्या मार्गदर्शन मला जवळजवळ आता बोलण्याचा चांगला इफेक्ट यायला लागलाय. आणि मॅडम, तुम्हाला सांगायचं म्हणजे आता इथं कुणालाच माहीत नाही, आज माझी परिस्थिती इतकी बेकार होती, मी म्हणजे आपली लायकीच नाही इथे जी.